आता मी सांगतो तुम्हाला जे लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये फोडा घालणारे कपटी सावत्र भाऊ ते कोर्टात गेले होते कोर्टाने देखील त्यांची याचिका फेटाळली आहे आणि आता आपल्याला मी सांगतो आता माझ्याकडे आकडा आहे एक कोटी पाच लाख नऊ हजार पाचशे बेचाळीस अशा महिला आमच्या लाडक्या बहिणींचे अर्ज वैध झालेत ग्राह्य धरलेले आहेत दीड कोटीपैकी आणखी एक कोटी पाच लाख झालेत आणखी संख्या वाढेल आता रक्षाबंधनच्या अगोदर एक कोटी पाच लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जातील आणि पुढचे जे काही अर्ज येतील हे तपासून ते आणखी अडीच कोटीपर्यंत या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील ही पोटदुखी आहे आणि पोटदुखी कोर्टाने देखील त्यांच्या विरोधामध्ये दिलेला आहे आता हे आरोप करतात घरात बसून